नमस्कार, मी caring Chitra, sharing happiness, Swanand Investa. आज Prabodhan चॅनलचं विशेष कौतुक, कारण त्यांनी महिला दिनानिमित्त विशेष ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा इथे महिलांसाठी जाहीर केलेले आहे. कारण त्यांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, त्यांच्या समोरची जी काही आव्हानं आहेत आजही, तर त्या आव्हानांना वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना न्याय मिळण्यासाठी आपण इथे बोलणार आहोत. असंच एक आव्हान आहे भारतीय समाजातील स्त्रिया आणि त्यांना स्तुतीची गरज नाही, स्तुतीपेक्षा समानतेची गरज आहे. तर अशा आशयाचं एक जो विषय दिलेला आहे त्याच्यावर मी आज बोलणार आहे. कारण जनरली काय होतं ना की स्त्रियांना समानतेची वागणूक मिळत नाही. जेव्हा आपण म्हणतोय आता स्त्रिया आत्मनिर्भर झाल्या आहेत, आर्थिक सक्षम झालेले आहेत, प्रत्येक स्त्री जी आहे ती काही ना काहीतरी तिच्या स्वतःच्या कलागुणांचा वापर करून 4 ते 5 तास काढून तिला आवडणारा व्यवसाय करून ती काहीतरी आर्थिक सबल होतीये, त्याच्यातून पैसा कमवतीये आणि ती आपल्या कुटुंबासाठी खर्च करते, आपल्या स्वतःच्या आनंदासाठी तो पैसा वापरतीये. तर सगळ्याच जणी नोकरी नाही करू शकत, कारण प्रत्येक कुटुंबाच्या स्ट्रक्चर वेगळी असते, प्रत्येक कुटुंबाला वेगळा वेळ द्यावा लागतो. काही घरामध्ये लहान बाळं असतात, तर काही घरामध्ये वृद्ध असतात, सासू सासरे असतात, आई वडील असतात, तर त्यांच्याकडे बघणं गरजेचं असतं. पण त्याच्यातूनही आपल्या एखाद्या आवडीचा विषय शोधून ती महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करते आणि अशा प्रकारे ती आता आर्थिक निर्भर झालेली आहे. आणि अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत त्या जरी पैसे कमवत असल्या ना तरी त्यांना काही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य अजूनही नाही. कारण आपला जो पैसा कमवलेला आहे तो खर्च करताना स्त्रिया बेधडकपणे खर्च करू शकत नाही. पूर्वी कसं पुरुष पैसा घरात कमवून द्यायचा, त्यामुळे त्याला पुरुषाला विचारायला लागायचं की कशा प्रकारचा मी इथे खर्च करते, तिथे खर्च करते. तर अशा प्रकारे अजूनसुद्धा स्त्रिया जरी आपला पैसा असला तरी काही गोष्टी त्यांच्या मिस्टरांना विचारूनच अजूनपर्यंत करतात. तर त्यांना निर्णय घेण्याचं समानता आलेली पाहिजे. आणि जर ती आली तर खऱ्या अर्थाने या समाजात काहीतरी वेगळं घडू पाहते असं मला वाटेल. जनरली कसं आहे की आर्थिक जरी निर्भर असली तरी पण प्रॉपर्टी म्हणजे ज्या काही मालमत्ता आपल्या कुटुंबासाठी घेतल्या जातात किंवा काही इन्शुरन्स पॉलिसीज घेतल्या जातात, काही हेल्थ पॉलिसीज घेतल्या जातात, तर त्याची कल्पनाही त्या स्त्रीला घरात दिली जात नाही. म्हणजे जेव्हा कधी तिच्यावर वेळ येते की घरातला पुरुष आजारी पडला, ॲडमिट झाला तर काय करू, तर त्यावेळेला तिला तिची पॉलिसी कुठे ठेवली आहे, कशी कशी पॉलिसी आहे त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही आहे. आणि तिला ॲडमिट करण्याची वेळ आली तिच्या नवऱ्याला तर त्यावेळेला तिला धावपळ करत ते सगळं शोधून काढून आणि मग नंतर तिला हॉस्पिटलला जावं लागतंय. काही जे आहेत पेंडिंग क्लेम्स आहेत, कारण घरच्या बाईला माहीतच नाही की आपल्या नवऱ्याच्या नावावर काही पॉलिसीज आहेत. तर अशा प्रकारे जे काही तुम्ही करता तर त्याची जी माहिती आहे ती घरच्या स्त्रीला देणं ही खरी समानता आहे. कारण तिला काही कळत नाही, तिला टेन्शन नको, अशा काहीतरी गोष्टी सांगून पुरुष आपल्या गोष्टी स्त्रियांना सांगत नाहीत. आणि जेव्हा खरी वेळ येते तर तेव्हा ह्या गोष्टी प्रॉपर्टी किंवा insurance policy, health insurance policy ह्या सगळ्या माहीत असल्याशिवाय पुढे जाता येत नाही, कारण ह्या सगळ्या बेसिक लेवलच्या गोष्टी आहेत. कधी कधी असं होतं काही जणी बाहेर पडतात पण त्यांना संध्याकाळी येताना एकटं येताना भीती वाटते, कारण अजूनही इतर पुरुषांच्या वाईट नजरा त्यांना बघत असतात आणि त्यांना ते तितकंसं चांगलं वाटत नाही येताना, आणि त्यामुळे त्या येताना संकोच करतात. तर आपल्या समाजात ही समानता पाहिजे की 11 नंतर एखादी स्त्री घरी येत असेल कुठल्या कामानिमित्त, कुठल्या समारंभानिमित्त, कुठल्या कार्यक्रमानंतर तिला जर घरी उशीर होत असेल यायला तर तिच्याकडे नीट नजरेने बघायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळीस ती स्वतःच्या आनंदासाठी धावत असते असं नाही. कधी कधी कुठल्या चांगल्या कामासाठी, समाजकार्यासाठी पण ती बाहेर पडत असते. कुठल्या कुटुंबियांच्या समारंभासाठी गेली, एखाद्या कुठल्या तरी कार्यक्रमासाठी गेली किंवा एखाद्या सांत्वनासाठी गेली तर तिला उशीर लागू शकतो. हे अजून समाजाने मान्यच केलेले नाही आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या जरी गोष्टी वाटल्या ह्या सगळ्या तरी ह्या स्त्रियांना सतत सतावत असतात की आपण तितकेसे एवढे आपण अजून स्वतंत्र नाही झालो. तर अशा गोष्टी स्त्रियांना पुढे बाहेर पडण्यापासून रोखत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण आपल्या भारतीय समाजातील स्त्रीला समान वागणूक देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि स्तुती करणं हे काही इतकंसं गरजेचं नाही आहे, पण तिला समानतेची वागणूक जर तुम्ही दिली तर तितक्याच प्रभावीपणे ती तिचा निर्णय घेऊ शकते, तितक्याच प्रभावीपणे ती निर्णय अंमलात आणू शकते आणि तितक्याच प्रभावीपणे ती योग्य ठिकाणी खर्च करू शकते आणि तिचं तेवढं स्वातंत्र्य तिला देणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी वर नक्की विचार करा आणि नक्की तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. परत एकदा मी caring Chitra, sharing happiness, Swanand Investa.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.